नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये बघूया की आपले जे काही बायोफर्टिलायझर कॉम्बो आहे शुगरकेनसाठी किंवा ऊसासाठी, तर तुम्ही त्याचा उपयोग कसा तुमच्या पिकामध्ये करू शकता आणि कोणत्या स्टेजला आपल्याला करायचा आहे, त्याचे फायदे काय आहेत, ह्याबद्दल माहिती सांगण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कर. आपला जो पहिला कॉम्बो आहे ऊस पिकामध्ये, तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या. ज्यावेळी पण तुम्ही ऊस लागवड करता तर त्यासाठी तुम्ही स्टेज वाईज तुम्हाला जीवाणूखतं वापरायचे आहेत. त्यातलं पहिलं स्टेज म्हणजे काय, आळवणीची स्टेज असते बघा. तर पहिल्या स्टेजला तुम्ही काय करू शकता, 12 एक्सस, त्याच्यानंतर एखादं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक, त्यानंतर ह्युमिक ऍसिड, हे तुम्ही नेहमी तुमचं ऊस लावल्यानंतर पहिली आळवणी केली पाहिजे. त्याच्यानंतर दुसऱ्या आळवणीसाठी तुम्हाला आपले जे बायो फर्टिलायझर आहे NPK C5X जे आहे ते तुम्हाला वापरता येईल. त्याचा उपयोग काय होणार आहे लक्षात घ्या, तर फुटव्यासाठी तसंच तुमचं जे पीक आहे की रोपं आहेत ती सेटल होण्यासाठी तुम्ही जे आहे NPK C5Xचा तुम्ही फायदा घेऊ शकता. थोडक्यात एक प्रॉडक्ट तुम्हाला तिथं वापरायचा आहे. त्याशिवाय तुम्ही रुटकिंग प्रॉडक्ट सुद्धा आपला NPK C5X सोबत मिळवून आळवणी करू शकता. दुसरी आळवणी केल्यानंतर म्हणजे थोडक्यात NPK C5X आणि रुटकिंगचा उपयोग केल्यानंतर काय होणार आहे, तुमची जी पीक आहे ते थोडक्यात त्याची जी रोपं आहेत ऊसाची रोपं लवकर सेटल होण्यास मदत होणार आहे, मुळकूज रोखणार आहे. त्याशिवाय फुटवे येण्यासाठी तुम्हाला आपले हे जे प्रॉडक्ट आहेत ते दोन्ही मिळून उपयोगी पडणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पहिला आपला कॉम्बो वापरायचा आहे. आपला जो ganna combo पहिला आहे त्याच्यामध्ये बघा आपले कुठले कुठले प्रॉडक्ट आहे. ॲझेट्रो आहे याच्यामध्ये, ॲझेट्रो म्हणजे थोडक्यात ॲझोटोबॅक्टर आहे, PSB आहे म्हणजे थोडक्यात फॉस्फोपिक आहे, त्यानंतर पीक KMB आहे म्हणजे थोडक्यात पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला वापरायचं आहे रूट किंग वापरायचं आहे, रूट मॅजिक वापरायचं आहे, त्याच्यानंतर आर्मर आहे आणि त्याच्यानंतर आहे ग्रबकिंग. तर हे टोटल एक आपले 8 प्रोडक्ट जे आहेत ते ganna combo 1 मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ह्या सर्व प्रोडक्टचा तुम्हाला फायदा काय होणार आहे हे सांगतो तुम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे जो ganna combo नंबर 1 आहे तो तुम्हाला कधी वापरायचा आहे, तुमच्या पिकाची थोडक्यामध्ये माती लावून जी एक स्टेज होते, म्हणजे आपण थोडासा खताचा डोस दिलेला असेल, त्याच्यानंतर आपण एक अंदाजे 2.75 ते 3 महिन्यानंतर आपण माती लावतो आपल्या पिकाला, ऊसाला. तर माती लावल्यानंतर तुम्हाला आपल्या या 8 प्रोडक्टचा उपयोग करायचा आहे. त्यामधलं ॲझेट्रो, फॉस्फोपिक आणि PKMB हे जे 3 प्रोडक्ट आहे हे थोडक्यात काय करणार आहे, तुमचा ऊस जे आहे तो दमदार येण्यास थोडक्यात मदत करणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर जो आहे तो तुमच्या पिकाला उंची देण्याचं काम करतो, ॲझेट्रो, फॉस्फोपिक PCP PSB जो आहे तो तुमच्या पिकाचे जे पेरा आहेत किंवा फुटवे जास्त येण्यासाठी थोडक्यात मदत करत असतो. PKMB हा जो प्रोडक्ट आहे थोडक्यात आलेले जे फुटवे आहेत ते सशक्त येण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो. त्याच्यानंतर तुम्ही काय वापरू शकता याच्यामध्ये, रूटकिंग वापरू शकता, रूट मॅजिक वापरू शकता आणि त्याच्यानंतर आर्मर. रूटकिंग, रूट मॅजिक आणि आर्मर हे जे तीन प्रोडक्ट आहेत हे पूर्णपणे बुरशीनाशक प्रोडक्ट आहेत, लक्षात घ्या. त्याचा अर्थ काय होतो की तुमच्या पिकामध्ये येणारे कुठलंही बुरशी असू दे किंवा मर असू दे, तर हे रोखण्यासाठी तुम्हाला थोडक्यात मदत करतात. ह्याचा फायदा तुमच्या ऊस पिकाला काय होतो की येणारी जी मुळं आहेत, खूप जास्त प्रमाणात पांढरी जी मुळं आहेत तुमच्या पिकाला येण्यास मदत होते. आणि त्याशिवाय जर आपण लावण करताना जर पाणी जास्त झालं किंवा पाऊस पडतोय असं काही कंडिशन असेल तर ते मुळकूज रोखण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत करणार आहे. त्याच्यानंतर ग्रबकिंग हे जे प्रोडक्ट आहे थोडक्यात व्हर्टिसिलियम बिवेरिया आणि मॅट्रायझियम ह्याचे जे कन्सोर्टिया आहे, तर हे सुद्धा ग्रबकिंग प्रोडक्ट तुम्ही ह्याच्यामध्ये वापराल ganna combo 1 मध्ये. त्याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे की तुमच्या पिकामधले जे मातीमधले जे काही कीटक असतील, मग त्याच्यामध्ये खोडकीड जी आहे नंतरच्या स्टेजमध्ये खोडकीड येते, होमनी येते किंवा कुठलंही मातीतून येणारे जे काही कीटक असतील ते रोखण्यासाठी तुम्ही ग्रबकिंग या प्रोडक्टचा उपयोग करू शकता. त्यामुळे गन्ना कॉम्बोमध्ये आपण तो सुद्धा जो आहे तो इन्क्लूड केलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण एक NPK कॉन्सोर्टिया सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकलाय, NPK मास म्हणून. तर NPK मासमध्ये काय आहे, थोडक्यामध्ये नत्रस्फुरद पालाशे जे जीवाणू आहेत ते 33-33% प्रमाणात उपलब्ध आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला ganna combo 1 मध्ये वापरायचं आहे. आता हे जे प्रोडक्ट आहे हे तुम्ही कसं वापरणार आहे, एक तर तुम्ही 50-50% प्रत्येक प्रोडक्ट दोन टप्प्यामध्ये सोडा, किंवा जर तुमच्याकडे तशी सोय नसेल ड्रिपची तर तुम्ही पाट पाण्यानं सुद्धा हा प्रोडक्ट जो आहे तो सोडू शकता. म्हणजे एक तर तुम्ही ड्रिपनं सोडू शकता किंवा पाट पाण्यानं हा जो प्रोडक्ट आहे हा सोडू शकता. त्यानंतर ganna combo 2, तर याच्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत आपण ते बघूया. हा जो ganna combo 2 आहे हा तुम्हाला कधी वापरायचा आहे, तुमच्या पिकाची भरणी झाल्यानंतर अंदाजे दुसऱ्या तिसऱ्या पाण्याला जवळपास तुम्ही हा प्रोडक्ट जो आहे तो वापरू शकता किंवा कॉम्बो वापरू शकता. तर याच्यामध्ये बघा कुठले कुठले प्रोडक्ट आहेत. याच्यामध्ये पहिला प्रोडक्ट आहे ॲझेट्रो, म्हणजे थोडक्यात ॲझोबॅक्टर आहे, फॉस्फोपिक म्हणजे PSB आहे, PKMB म्हणजे KMB आहे, त्यानंतर NPK C5X किंवा NPK मास आहे, या दोन्हीपैकी एक तुम्ही याच्यामधून वापरू शकता. त्याच्यानंतर बघा ॲसिटो पी आहे, ॲसिटोबॅक्टर आहे याच्यामध्ये. त्यानंतर पीक गोल्ड ड्रीप आहे, म्हणजे पीक गोल्ड ड्रीप आहे, मग थोडक्यात मायक्रोरायझा आहे. आपल्याकडे आणखी काय आहे तर रूटकिंग आहे, रूट मॅजिक आहे, आर्मर आहे, त्याच्यानंतर जो आहे तो आहे बॅक्टोकिंग आहे, त्याच्यानंतर झिंक पी आहे. म्हणजे जवळपास 12 प्रोडक्टचा हा जो कॉम्बो आहे तो तुम्ही काय करू शकता, तुमच्या पिकाच्या दुसऱ्या म्हणजे मोठी भरणी झाल्यानंतर तुम्ही वापरू शकता. तर थोडक्यामध्ये ह्याचा फायदा काय होणार आहे बघा ganna combo 2चा. तर थोडक्यामध्ये जे तुम्ही भरणीला जो काही मोठा डोस टाकणार आहे खताचा, तर ते पूर्णपणे अपटेक होण्याचं जे काम आहे ते तुमचे हे आपले प्रोडक्ट करणार आहेत. ह्याच्यामध्ये नत्र आणि स्फुरद याच्यावर आपण जास्त फोकस ठेवलेला आहे. नत्र स्फुरद आपण काय करणार आहे, जास्त प्रमाणात ह्याच्यामधून ओढून घेणार आहे, जेणेकरून तुमच्या पिकाची जी उंची आहे किंवा कांड्या पडणे प्रकार म्हणून, त्याच्यानंतर पेरा लांब पडणे हा जो प्रकार आहे किंवा आलेल्या कांड्या जे आहेत 4-5 कांड्या तरी बऱ्यापैकी आपल्या भरणीच्या स्टेजपर्यंत येत असतात.
तशा केसमध्ये तुमच्या पिकाला स्टार्टिंगपासूनच पेरं जे आहे ते लांब पडायला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर रूटकिंग, रूट मॅजिक आणि आर्मर जे आहेत ते जैविक बुरशीनाशक आहेत. बुरशीनाशक असल्यामुळे तुमच्या पिकाला जी काही होणारी मुळकूज आहे, त्याच्यानंतर काही मुळाला बुरशी लागत असेल किंवा त्याच्यानंतर पांढरी मुळं वाढवायचं जे काम आहे ते रूटकिंग, रूट मॅजिक आणि आर्मर हे तिन्ही सोबत करणार आहेत. त्याच्यानंतर ग्रबकिंग आहे. हुमणीचा जर तुमच्या पिकामध्ये प्रॉब्लेम असेल किंवा सॉइल ऍप्लिकेशनला काही प्रॉब्लेम असेल, थोडक्यामध्ये पिकामध्ये कीटक असतील जमिनीमध्ये, तर ते रोखण्यासाठी आपण काय करणार आहे, ग्रबकिंग म्हणजे थोडक्यामध्ये व्हर्टिसिलियम, बिवेरिया आणि मेट्रायन ह्यांचा जो कॉन्सर्टिया आहे आपण तो वापरणार आहे. त्यानंतर झिंक पी म्हणून एक प्रॉडक्ट आहे. तर झिंक पी थोडक्यात काय आहे, मायक्रोन्युट्रियंट बॅक्टेरिया आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये नावाप्रमाणे झिंक बॅक्टेरिया असतील, तसंच आपण आयर्न, सिलिकॉन, सल्फर, त्याच्यानंतर फेरस, म्हणजे हे असे सर्व जे मायक्रोन्युट्रियंट बॅक्टेरिया आहेत ते आपण काय केलेले आहेत, झिंक पी मध्ये टाकलेले आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर जो आपला प्रोडक्ट आहे बॅक्टोकिंग. बॅक्टोकिंग म्हणजे काय, एक जवळपास 15 जीवाणूंचा जो संच आहे आपल्याकडे अवेलेबल, तर तो 15 जीवाणूंचा संच आपण ह्याच्यामध्ये स्लरी, ॲज अ स्लरी म्हणून आपण ह्या प्रोडक्टमध्ये किंवा ह्या कॉम्बोमध्ये देतोय. तर थोडक्यात ओव्हरऑल तुमच्या पिकाला काय फायदा व्हायला पाहिजे, एकतर तुमच्या पिकाचा जो अपटेक आहे तो पूर्णपणे व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर किडी बिडी असं काही प्रॉब्लेम तुम्हाला येऊ नये, त्यानंतर पिकाची सर्वांगीण वाढीसाठी अशा पद्धतीनं तुम्हाला हा बायो फर्टिलायझर किट जो आहे तो तुम्हाला मदत करणार आहे, तो म्हणजे ganna combo 2. Ganna combo 2 कसं सोडू शकता, जसं मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं तुम्हाला की एकतर तुम्ही ड्रिपमधून सोडू शकता किंवा पाट पाण्यातून सोडू शकता, दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ड्रिपमधून सोडायचं ते काय करू शकता, 50-50% दोन टप्प्यामध्ये तुम्ही सोडू शकता. ज्यांना पाट पाण्यामध्ये करायचं ते सुद्धा 50-50% सोडा किंवा वन टाइम मध्ये जरी सोडलं तरी चालू शकतं. त्यानंतर आपल्याला बघायचं आता की ganna combo 3, तर या प्रॉडक्ट लाईन मध्ये किंवा ह्या कॉम्बोमध्ये आपल्याकडे काय प्रॉडक्ट आहे. तर ह्याच्यामध्ये पहिला प्रॉडक्ट म्हणजे आहे फॉस्फोपिक आहे, पीक KMB आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे आहे रूटकिंग आहे, रूट मॅजिक आहे, आर्मर आहे, त्यानंतर आर्मर आहे, त्याच्यानंतर ग्रबकिंग आहे आणि झिंकपी आहे. म्हणजे थोडक्यात एक 6 ते 7 प्रॉडक्टचा आपला जो कॉम्बो आहे तो आपण काय म्हणतोय, ganna combo 3 म्हणून आपण शेतकऱ्यांना देतोय. तर ह्याचा तुमच्या पिकाला काय फायदा होणार आहे बघा. आता थर्ड स्टेजला म्हणजे जवळपास पक्की भरणी ज्यावेळी होते तुमची, तर ती पक्की भरणी झाल्यानंतर 40 ते 45 दिवसानंतर तुम्हाला हा जो कॉम्बो आहे तो यूज करायचा आहे. तर ह्या कॉम्बोमध्ये आपण लक्ष काय ठेवलेलं आहे थोडक्यामध्ये की नत्राचं जे प्रमाण आहे आपण अपटेक थोडक्यामध्ये कमी करायला पाहिजे ह्या स्टेजला, जेणेकरून आपल्या पिकाची जी वाढ आहे ती आता सर्वांगीण म्हणजे थोडक्यात पेरं जे आहेत पेरावर आपला फोकस असणार आहे. पेरं एकतर लांब पडणे, त्यानंतर जाड होणे, हे जे गुणधर्म आहेत पिकाला तुमच्या, तर हे येण्यासाठी आपण काय करतोय, फॉस्फोपिक, PKMB, Rootking, root magic, armour, Grubking आणि झिंकपी, ही जवळपास 7 प्रोडक्ट आपण हे काय करतोय, कॉम्बो करतोय. जो तुम्ही पक्की भरणी झाल्यानंतर 40 एक दिवसानंतर तुम्ही ह्याला वापरू शकता. 40-45 दिवसामध्ये जरी वापरलं तरी काही हरकत नाहीये.
आता ह्या प्रोडक्टचा तुम्हाला फायदा काय होणार आहे? ऊसाचं पेरं लांब पडणे, त्यानंतर ऊसाचे जे पेरं आहे ते जाड होणे, त्यानंतर मुळं जे आहे ते कंटिन्युअसली अपटेक करत राहणं, मुळकूज रोखणं, पांढरे मुळं कंटिन्युअसली वाढत राहणं, त्यानंतर मायक्रोन्युट्रियंटसाठी आपण हे थोडक्यामध्ये असे कॉम्बो तयार केलेले आहेत. त्याशिवाय आपल्याकडे ह्याच्यामध्ये काय ग्रपकिंग आहे, त्यामुळे हुमणी जे आहे तर ते रोखण्यासाठी किंवा कीटक, जमिनीतून येणारे कीटक जे आहेत ते रोखण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. पण ganna combo 4 सुद्धा केलेला आहे. ganna combo 4 मध्ये काय आहे बघा, सेम आहे जवळपास, फॉस्फोपिक आहे, पीक KMB आहे, त्याच्यानंतर आहे रूट किंग आहे, रूट मॅजिक आहे, आर्मर आहे, झिंक पी आहे आणि ग्रप किंग आहे. म्हणजे जवळपास सेम जवळपास प्रॉडक्ट लाईन जी आहे ती आपण काय केली, ganna combo 4 मध्ये सुद्धा टाकलेली आहे. आता हा जो कॉम्बो आहे हा कधी यूज करायचा तुम्हाला? पावसाळी डोस नंतर. पावसाळी डोस नंतर तुम्हाला जसं तुम्हाला पॉसिबल असेल तसं तुम्ही हा प्रोडक्ट वापरायचा आहे. पाटपाण्यानं असेल, ड्रिपनं असेल, जसं पॉसिबल आहे. जर तुम्हाला हे पॉसिबलच नसेल पावसाळी डोसमध्ये याला टाकणं, तर तुम्ही काय करू शकता, हे जे प्रोडक्ट आहे पूर्ण एक 20 किलो ह्युमिक ऍसिडच्या ग्रॅन्युअलमध्ये तुम्ही हे जे प्रोडक्ट आहेत थोडे मिक्स करून तुम्ही तुमच्या पिकामध्ये म्हणजे थोडक्यामध्ये फेकू सुद्धा शकता. फेकून जरी दिलं तरी तुमच्या पिकामध्ये ह्याचे जे चांगले रिझल्ट आहेत तुम्हाला यायला मदत होते. थोडक्यामध्ये इथं सुद्धा आपलं लक्ष फक्त याच्यावर आहे, आपलं पेऱ्यावर फक्त लक्ष आहे. पेरा आपल्या आपल्या पिकाचा शेवटपर्यंत अपटेक चालू राहिला पाहिजे. या पद्धतीने हा कॉम्बो जो आहे तो तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमच्या पिकाची जी उंची आहे, पेरा जो आहे, त्यानंतर कांडी जी जाड आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा जो कॉम्बो आहे हा मदत करू शकतो. हे जवळपास आपल्याकडे 4 कॉम्बो अवेलेबल आहेत गन्नाचे, ऊसाचे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर याचा उपयोग केला तर नक्कीच तुम्हाला अपेक्षेप्रमाणे जे उत्पादन आहे तुमच्या पिकामध्ये मिळू शकतं. आता तुमच्या पिकामध्ये जे तुम्ही केमिकल खतं वापरता ते स्टेजनुसार तुमच्या पिकाला मिळणं सुद्धा महत्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या पिकाचं जे उत्पादन आहे ते जास्त येण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, भरपूर खतं टाकतो पण ती सर्व खतं आपल्या पिकाला लागत नाहीत. हे गोष्ट लक्षात ठेवून आपण असा हा कॉम्बो जो आहे हा जनरल कॉम्बो आहे खूप, कारण जीवाणू असल्यामुळं आपल्या पिकामध्ये याचा खूप चांगला फायदा तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याशिवाय तुमच्या पिकाचा किंवा मातीचा जो पोत आहे तो सुद्धा खूप चांगला टिकून राहणार आहे. बुरशी असेल किंवा इतरत्र मातीचा पोत जो आहे तो सुधारणार आहे, हे लक्षात ठेवा. हा जो कॉम्बो आहे हा तुम्हाला कुठे मिळू शकतो, तर आपल्या वेबसाईटवरून तुम्ही हा ऑर्डर करू शकता. आपल्या वेबसाईटमध्ये लास्टच्या सेक्शनमध्ये पिकानुसार आपण काय केलेत, किट अवेलेबल केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ऊसाचा जो कॉम्बो आहे, ganna combo म्हणून तुम्हाला लास्टला मिळेल, त्याच्यामधून तुम्ही आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते ऑर्डर करू शकता. पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा तुम्ही पूर्ण भारतामध्ये त्याला मागवू शकता.